नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. अर्थात बातमी आहे जत तालुक्याच्या राजकारणातील. जत शहर व जत तालुक्याचं राजकारणाचं समीकरण बदलणारी एक महत्त्वाची घडामोडी गेल्या 2 दिवसापूर्वी जत शहरामध्ये घडलेली आहे. आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादीमधून नाराज होऊन गेल्या विधानसभेला आमदार गोपीचंद पडळकर यांना छुप्या पद्धतीने सहकार्य करणारे राष्ट्रवादीचे दिग्गज नेते व बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार हे पुन्हा एकदा आपल्या स्वगृही परतले आहेत. अर्थात शरद पवार राष्ट्रवादीमध्ये ते परतले आहेत. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला. जयंत पाटील सुरेशराव शिंदे सरकार यांच्या निवासस्थानी दाखल झाले आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सर्व निर्णय झालेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जतचे आमदार गोपीचंद पडळकर हे जयंत पाटील आणि पवार घराण्याच्या पाठीमागं हात धुवून लागलेले आहेत. विशेषतः जयंत पाटील यांना गेल्या काही वर्षापासून त्यांनी टार्गेट बनवलेले आहे. त्यामुळं आता जयंत पाटील यांनी पडळकरांच्या पाठीमागं हात धुवून लागण्याचा निर्णय घेतला की काय अशी शंका उपस्थित होत आहे. कारण आमदार गोपीचंद पडळकर यांच्या होमपीच असलेल्या जतमध्ये पडळकरांचा एक दिग्गज मोहरा जयंत पाटील यांनी पुन्हा आपलासा करून घेतलेला आहे. हुकमी एक्का आपल्या जवळ ठेवलेला आहे. सुरेशराव शिंदे सरकार म्हणजे जत शहराचे कुटुंब प्रमुख त्यांना मानलं जातं आणि गेल्या 40 वर्षामध्ये जत ग्रामपंचायतपासून जत नगरपालिकेमध्ये नेहमी सत्तेच्या केंद्रबिंदूस्थानी असलेले सुरेश शिंदे सरकार यांचा जत शहर आणि जत तालुक्याच्या राजकारणावरती मोठा प्रभाव दिसून येतो. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी सुरेश शिंदे हे राष्ट्रवादीवरती प्रचंड नाराज झाले होते. त्यांच्या घरामध्ये एक दुःखद घटनाही घडली आणि त्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीला थेट सामोरं न जाता आणि महाविकास आघाडीला मदत न करता त्यांनी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना छुप्या पद्धतीने मदत केली होती आणि हे आता सर्वश्रुत आहे. त्यानंतरच्या कालावधीमध्ये सुरेशराव शिंदे सरकार यांनी राष्ट्रवादीचा राजीनामा दिला होता. त्यामुळं सुरेश शिंदे सरकार हे भाजपत जाणार काय अशी जोरदार चर्चा सुरू झालेली होती. मात्र कोणत्याही पक्षात न जाता सुरेश शिंदे हे मागच्या काही महिन्यापासून तटस्थ भूमिका घेऊन थांबलेले होते. मात्र जत नगरपालिकेची अत्यंत महत्त्वाची निवडणूक, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे विशेषतः पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि जत तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतच्या निवडणुका समोर येऊ घातलेल्या आहेत आणि या सर्व पार्श्वभूमीवरती कोणता तरी एक मजबूत पक्ष पाठीशी असणं हे अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळं सुरेशराव शिंदे सरकार हे कोणत्या पक्षात जाणार याची वेगवेगळी चर्चा, उलटसुलट चर्चा मागील काही दिवसापासून सुरू होती. ते अजितदादाच्या राष्ट्रवादीत जाणार, भाजपत जाणार किंवा काँग्रेसमध्ये जाणार असे अनेक तर्कवितर्क मांडले जात होते. काही जणांचा प्रयत्न असा होता की सुरेशराव शिंदे सरकार यांनी वसंतदादा विकास आघाडीच्या माध्यमातून स्वतंत्रपणे आपला राजकीय जो निवडणुका आहेत त्याला सामोरं जावं. मात्र या सर्व पार्श्वभूमीवरती सर्वांना एक धक्का सुरेशराव शिंदे सरकार यांनी दिलेला आहे आणि ते पुन्हा एकदा आपल्या स्वगृही परतलेले आहेत. त्यामुळं जत शहरातील आणि तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद निश्चितच वाढलेली आहे. जयंत पाटील हे जत नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातले एक मोठे खेळाडू आहेत आणि त्यांनी आता आमदार गोपीचंद पडळकर यांच्या होम पिचवरती कॅप्टन म्हणून सुरेशराव शिंदे सरकार यांना उतरवलेलं आहे आणि स्वतः जोरदार बॅटिंगच्या तयारीमध्ये आहेत. त्यामुळं जत नगरपालिका ही सुरुवातीला असं वाटत होतं की भाजपला जत नगरपालिका ही अगदी एकतर्फी निवडणूक होईल की काय अशी शक्यता वर्तवली जात होते. मात्र सुरेशराव शिंदे सरकार हे जयंत पाटील गोटामध्ये दाखल झाले असल्यामुळे भाजपच्या समोर एक तगडं आव्हान आता निर्माण झालेलं आहे आणि जत नगरपालिकाच नव्हे तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवरती सुद्धा या निर्णयाचा मोठा प्रभाव पडू शकतो. त्यामुळं भविष्यात जत तालुक्याच्या राजकारणामधलं चित्र काही अंशी वेगळं असू शकतं अशी शक्यता आता राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये जयंत पाटील यांनी आपली काय भूमिका मांडली आणि सुरेश शिंदे सरकार यांनी आपलं काय मत मांडलं ते पाहूया.
आमच्या घरात दुर्घटना घडली आणि आम्ही एक महिना 2 महिन्याने आम्ही जाहीर केलं की आम्ही आता राजकारणात काय सक्रिय राहणार नाही. परंतु ज्या वेळेला मी 10 वर्षापूर्वी साहेबांच्या बरोबर प्रवेश केला त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं होतं, साहेब राजकारण करायचं तोपर्यंत तुमच्याबरोबरच करणार, ज्या दिवशी तुमचं आमचं काय किरकोळ मतभेद होतील किंवा पार्टीचा आमचा प्रश्न मिटेल त्यावेळेला आम्ही राजकारणाचा संन्यास घेणार आहे, आम्ही कुठल्याही पार्टीत प्रवेश करणार नाही. गेली 6-7 महिने आम्ही पार्टी सोडली साहेब, परंतु कुठल्या पार्टीत आम्ही काय प्रवेश वगैरे केलेला नाही किंवा आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांना आमच्या नेत्यांना कुठल्या पार्टीत प्रवेश आम्ही काय करू दिलेला नाही.
साहेब, निश्चितपणानं आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांची समजूत काढली. साहेबांची माझी एक महिन्यापूर्वी भेट झाली. साहेब म्हणत होते मी भेटायला येतो. नको साहेब, मीच तुम्हाला भेटायला येतो. साहेबांना मी मनसूर चाचा, आमचे नेते मुळीक साहेब, मुळीक साहेबांचा माझा 1980 पासून परिचय आहे साहेब. आम्ही दोघं कॉलेजचे मित्र आहे. मुळीक साहेब, आम्ही, शंकर पाटील, परत नंदू पाटील आणि मनसूर साहेब, ते आम्ही जुने 1980चे मित्र आहेत. मुळीक साहेबांनी आणि मनसूर चाचाने आम्हाला हट्ट धरला, बाकी काय करा. मुळीक साहेब म्हणाले राजकारण सोडायचं तर आपण सगळेच मिळून सोडूया, पण लगेच आता काय गडबड काय करू नका, पक्ष आता अडचणीत आहे, आपण साहेबांच्या बरोबर राहायचं. भेटेल आम्ही 2-3 वेळा त्यांच्याकडे जाऊन बसून आलो साहेब. मी त्यांना एकच सांगितलं, मी कुठल्याही पक्षात जाणार नाही, वेळ पडली तर मी राजकारण सोडणार, मी संन्यास जाहीर करणार आहे राजकारणाचा, परंतु मी कुठल्या पक्षात जाणार नाही. आणि या साहेबांच्या नेतृत्वाखाली साहेबांची आमची एक महिन्यापूर्वी चर्चा झाली. साहेबांनी सांगितले काय मतभेद किरकोळ पक्षातले असतील तर तुम्ही आता सोडून टाका, याच्याकडे आपण मिळून काम करूया. निश्चितपणानं आमचे सगळे मतभेद आमचे आमच्या कार्यकर्त्यांच्या मनात सगळे गेलेले आहेत साहेब. निश्चित तुमच्या नेतृत्वाखाली यापुढे जोपर्यंत तुमचं आमचं जमतं तोपर्यंतच आम्ही राजकारण करणार आहे. ज्यावेळेला तुमचं आमचं जमणार नाही त्यावेळेला आम्ही राजकारणाचा संन्यास घेणार आहे साहेब. परत परत दुसऱ्या वेळा मात्र आता मी काय कुठल्या पक्षात किंवा कुठल्या पार्टीत जाणार नाही, मी राजकारणाचा संन्यास घेणार साहेब. मनसूर चाचांनी सांगितल्याप्रमाणे साहेब नगरपालिका तर 100% आणू, तो काय प्रश्नच नाही. परंतु जिल्हा परिषद पंचायत समितीला ज्याप्रमाणे तुमची सत्ता राष्ट्रवादीचीच होती त्याच पद्धतीचं काम एवढा करू. कसल्या परिस्थितीत तुमच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या तुतारीच्या यात आम्ही निश्चितपणानं ही पंचायत समिती ताब्यात आणू साहेब. शरद पवार साहेबांचे आज 84, 85, 86 वर्ष वय असताना देखील एवढे एका तरुणाला लागेल असं काम करतायत आणि तुम्ही देखील या जिल्ह्यात फार मोठं काम केलेलं आहे साहेब. आता पाऊस असल्यामुळं कार्यकर्त्यांना फार वेळ 5 वाजल्यापासून थांबले साहेब, मी काय त्यांचा वेळ घेणार नाही, परंतु आपल्या नेतृत्वाखाली साहेब आपण आम्हाला हे 6 TMC पाणी दिलं, 5 TMC विस्तारितला, 1 TMC जुन्या म्हैसाळला दिलं. आज या आमच्या बिरनाळ तलावात 2 वेळा पाणी भरायला ठरलेलं होतं, परंतु आम्ही आपल्याला विनंती केली, आपण जलसंधारण मंत्री होता साहेब, हा शेतीसाठी 1972ला झालेला तलाव आहे आणि आज जर शेतकऱ्यावरती अन्याय करणार असलं हे काय बरोबर नाही साहेब. त्यामुळे आपण जलसंधारण मंत्री असल्यामुळं आपण तो GR काढला आणि हे तलाव बिरनाळचं पिण्यासाठी वर्षातनं 4 वेळा भरून देण्याचा आपण हे ठराव केला आणि त्याप्रमाणे GR निघालायचा आहे. या तालुक्यावरती आपले फार मोठ्या पदांचा कारभार केला आहे. तुम्ही जलसंधारण कशासाठी मागायला आहे? तर बापूंचं स्वप्न आहे त्या दुष्काळी तालुक्याला मला पाणी द्यायचं आहे. मग जत असेल तुमचं विटा खानापूर आटपाडी असेल, टेंभूच्या माध्यमातून असेल, म्हैसाळच्या विस्तारच्या माध्यमातून असेल, जुन्या म्हैसाळच्या माध्यमातून असेल, ही सर्व कामं साहेबांनी केलेली आहेत. हे विस्तार योजनेचं काम साहेबांनी सगळ्या मंजुरी, ते काम होत नव्हतं, पाणी मुळात शिल्लक नव्हतं. आम्ही प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला दंगा केला त्यावेळेला पाणी शिल्लक नसल्यामुळं तुमचा अर्ज निकाली काढला असं उत्तर येत होतं. परंतु साहेब स्वतः इंजिनियर असल्यामुळं साहेबांनी या म्हैसाळच्या या कृष्णा खोरेमध्ये 15-16 TMC पाणी हुडकून काढलं, 6 TMC जतला दिलं, 8 TMC टेंभूला पाणी देऊन साहेबांनी फार मोठा निर्णय या तालुक्यासाठी, इथल्या गोरगरीब जनतेसाठी त्यांनी घेतलेला आहे. आणि या सर्व गोष्टीचा उहापोह आम्ही विचार करून बाळासाहेब आमच्या बाबासाहेब मुळीक साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे कारण ते मित्र आहेत 81 पासून साहेब, त्यामुळं त्यांचा काही शब्द आम्हाला डावलता येत नव्हता. मनसूर साहेबांचा डावलता येत नव्हता. मनसूर काय लोकांना वाटतं मनसूर साहेब आम्ही आता मित्र झालो, पण मनसूर साहेबांचं माझं कॉलेजमध्ये पाहण्याला असायचं साहेब शहरला कायम आम्ही मित्र आहे कॉलेजपासून, त्यामुळं त्यांच्या दोघांच्या शब्दापुढे मला काय जाता आलं नाही. मग देवराजदादा असतील, बापू असतील, आमचे पाटील, या सर्वांनी आमच्यावरती प्रेम केले साहेब, तुम्ही आमच्यावरती प्रेम केले, आम्हाला सरकारशिवाय तुम्ही कधीही बोलला नाही. परंतु आमच्या काय गैरसमज झाल्या पक्षाबद्दल, परंतु तो सर्व गोष्टी तुम्ही आता दूर केलेल्या आहेत. आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आमचे उपसभापती दादा असतील, आमचे आबा असतील, आमचे अशोक पाटील साहेब असतील, हे सर्व मंडळी आमचे बंदेनवाज साहेब असतील, अध्यक्ष असतील, या सर्वांच्या वतीने साहेब आम्ही या पुढच्या काळात तुमच्या नेतृत्वाखालीच काम करू. कुठल्याही पक्षात आम्ही जाणार नाही. कुणी काय आम्ही दाखवलं तर आम्हाला ते झुरायचं साहेब. जी आज चाललंय प्रत्येकजण टिरा पडवलं, मीच पाणी आणलं विस्तारित, पण पाणी आणलं हे पाण्याच्या आणण्याचे जनक तुम्ही आहे साहेब. आता हे बाकीचे जे नुसत्या थापा मारले तुम्ही शिजवून ठेवलं, आता हे वाढप्याचं काम हे करले, ते बी काय वेळेला आमच्या चुकीमुळे ते घडलंय, परंतु इथं असलेल्या माणसानं काम व्यवस्थित केलं आहे म्हणून आमचा त्याला विरोध होता, म्हणून आम्ही त्या माणसाला साहेब इनडायरेक्ट न डायरेक्ट न करता इनडायरेक्ट मदत केली. परंतु आता ही जी वल्गना चालू आहेत किंवा ह्या चालू आहेत, या जिल्हा परिषद पंचायत समितीला आणि नगरपालिकेला निश्चितपणानं तुमच्या नेतृत्वाखाली साहेब आम्ही मोडून दाखवू, तरच तुमच्याकडे परत येऊ. पंचायत समिती आमच्यात नाही ताब्यात आली, नगरपालिका नाही ताब्यात आली, मी आज जाहीर करतो मी आयुष्यात राजकारण म्हणून कधी करणार नाही. आज साहेब इथं आले, साहेबांनी वेळ दिला, त्याबद्दल साहेबांचे मी आभार मानतो.
सुरबाईंनी, बाबासाहेब मुळकांनी घडवून आणला. मधल्या काळामध्ये मागच्या निवडणुका झाल्या त्यावेळी त्यांच्या पत्नी वहिनींचं निधन झालं, त्यावेळी मला काही येता आलं नाही. मी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी त्यावेळी होतो, परंतु त्यानंतर मग संपर्कही माझा फारसा झाला नाही आणि म्हणून मधल्या काळात बराच काळ असा गेला की मी आणि सरकार काही फोनवरही संवाद आमचा होऊ शकला नाही. मागच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी आमची भेट झाली आणि त्यांनी का क्रियाशील ते होत नाहीत असा आमच्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न होता. आम्ही त्यांना विनंती केली की असं करून चालणार नाही. त्यांनी सांगितलं नाही, आता मला बास, मला काय, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं तुमच्यात येतोय, परत इथनं पुढं काय आता दुसरीकडे कुठं नाही, आता मला बास राजकारण. आम्ही विनंती 2-3 वेळा त्यांना केली, नाही काही झालं तरी भेटूया आपण. आणि मग देवराज, बाळासाहेब बापू, आपले बाबू मुळीक साहेब, मनसूरबाई, आमच्या 2-3दा चर्चा झाल्यावर त्यांना विनंती करून त्यांना भेटायला आम्ही सगळ्यांनी भेटीचा योग ठरला, भेट झाली आणि त्यांनी मनमोकळेपणानं त्यांच्या काही समज होते जे योग्य होते, काही गैरसमज होते, त्या सगळ्यांची चर्चा होऊन त्यानंतर मी म्हटलं आता तुम्ही कामाला लागलं पाहिजे. ते मी कामाला माझ्या माणसांच्या समोरच लागेन, असं काही परस्पर मी लागणार नाही. म्हटलं मग कसं कराल? तर ते म्हटले तुम्ही आला आणि सगळ्यांशी बोलणार असाल तरच एक मी मीटिंग घेतो आणि मग सगळ्यांची चर्चा, विचारविनिमय तुम्ही सगळ्यांना भेटून सांगा. माझे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत त्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह झाल्यावर एकदा निर्णय करू आणि मग आम्ही पुन्हा कामाला लागू. बऱ्याच वेळेला अलीकडच्या काळात कुणी रुसलं की 4 पक्षांची दुकानं आहेत, त्यामुळे कुठल्याही दुकानात जाऊन माणूस बसतो. पहिल्यांदा तुमचे नेते सरकारांचं मी अभिनंदन करेन की त्यांनी एका ठिकाणी थांबायचा निर्णय केला. नाही पटत तर मी घरात थांबतो, आम्ही काही कुठं जाणार नाही. असं शक्यतो कुणाच्या बाबतीत होत नाही, पण सरकारांनी हा निर्णय घेतला. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला त्यांच्या सहयोगाची, त्यांच्या नेतृत्वाची, त्यांच्या पुढाकाराची तीव्रतेनं आवश्यकता होती. जत शहर असेल किंवा जिल्ह्यातला बराच मोठा भाग असेल की ज्या ठिकाणी सरकारांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. मधल्या काळामध्ये सरकारमध्ये आपण होतो त्यावेळी सरकारांनी बसवराज पाटील यांनी, रमेश पाटील इथं आहेत, होर्तीकर आहेत, हे मनसूरबाई आहेत, सगळे हे साहेब आहेत, या सगळ्यांनी सांगितलं की बाकी काही नका, 65 गावांच्या पाण्याचा प्रश्न सोडला, कुठं सोडवला की आम्ही तुमच्या पक्षातच येतो, असं काही जण म्हटले मला. आता मी काही नाव वगैरे कोणाची घेत नाही. आणि त्या आधी आपल्या जत तालुक्यातल्या 65 गावांचा प्रश्न, टेंभू योजनेच्या खालच्या 119 गावांचा प्रश्न, तिकडं आपली वाकुर्डे योजनेच्या पुढची या सगळ्या गावांच्या पाण्याच्या प्रश्नाच्या विषयी काय मार्ग काढायचा याचा विचार आम्ही बरेच दिवस करत होतो. बरीच चर्चा केल्यानंतर सरकारमधले सगळेजण हे सांगत होते की कृष्णा नदीच्या पाण्याच्या मध्ये काहीही एक थेंबही बदल करता येत नाही, आता पाणी शिल्लक नाही नदीत. हे आज नाही, 15-20 वर्षापासून हेच सांगत होते की पाणी नाही, त्यामुळे ह्या उर्वरित गावांना मिळणं शक्य नाही. मी जलसंपदा मंत्री असल्यामुळं बऱ्याच गोष्टींचा उहापोह केल्यानंतर असं लक्षात आलं की पाण्याचा वापर आम्ही आमचा बदलला तर कर्नाटकला काही बोलता येणार नाही, आणि कर्नाटकातून पाणी घेतलं तर ते आपल्याला 100% मिळेल का, आणि कर्नाटकच्या उपकाराखाली आपलं सारखं मागं पुढं जर झालं, काही त्यांची प्रायोरिटी वाढली तर आपल्या भागातल्या लोकांच्यावर अन्याय होईल, काही होईल. आपला आपलं राज्याचा आपले खर्च करून केलेला प्रकल्प असला पाहिजे. म्हणून मग आपण हे 6 TMCचा अतिरिक्त प्रकल्प आपण करायचं ठरवलं. त्यासाठी इथं पाणी परवाना नवा दिला, वाढीव पाणी परवाना दिला, तिकडं टेंभू योजनेला 8 TMCचा पाणी परवाना दिला. ही सगळी जगलरी करताना तिकडे वाकुर्डे योजनेला देखील आमचे आणि शिवाजीराव नाईकांचे वाद का तर पाणी नाही म्हणून वाद असायचे की एवढं पाणीच नाही. ते सगळ्यांची उत्तरं मी इरिगेशन खात्याचा मंत्री झाल्यावर केली. आपल्या जतच्या योजनेचा सगळा प्लॅनिंग आराखडा हा माझ्या काळातच झालेला आहे. तर टेंडर काढायचं राहिलेलं, सरकारची मान्यता घ्यायची आणि टेंडरला जायचं, एवढ्यात सरकार पडलं. त्यानंतर एक वर्ष सध्याच्या सरकारनं काहीच केलं नाही, वर्ष दीड वर्ष असेच गेले. नंतर सरकार जागं झालं विधानसभेच्या निवडणुका जवळ आहेत म्हणून, आणि मग त्या टेंडरच्या कामाला त्यांनी गती घेतली. आज काही झालं, सरकार कोणाचंही असो, पण या योजना आता पूर्ण होतील याच्यात काही शंका नाही. आपल्या जत तालुक्याच्या, जत शहराच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकसंघपणाने, एकत्रितपणाने काम करणं आवश्यक आहे. आज या मतदारसंघात आपली समविचारी पक्षांची ताकद वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेली आहे आणि त्यामुळे काही अचानक येऊन काही लोक या ठिकाणी निवडणुकीत यशस्वी झाली, त्याकडे आता आत्मचिंतन करून तुम्ही सगळ्यांनी बघणं आवश्यक आहे.
इथं आश्वासनच का काम याला महत्त्व आहे. आणि मला वाटतं तुमचा अनुभव मागच्या काही काळातला नक्की तुम्हाला काम दाखवणारी माणसं आवडतात. यापूर्वी देखील आपण ते अनेक वर्ष जोपासलेलं आहे. आपण सगळ्यांनी एकसंघ होऊन जत तालुक्याच्या, जत शहराच्या विकासासाठी एकत्रित राहिलो. जत शहरामध्ये सरकारने पुढाकार घेतला, त्यांनी आता भाषणातच सांगितलं की आपण ताकद लावून या शहरातली नगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल या तालुक्यातली, या सर्व ठिकाणी ताकदीनं काम करू आणि यशस्वी होण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आपण सगळे अनेक वर्ष सरकारना साथ देणारे कार्यकर्ते, नेते आहात. माझी तुम्हालाही विनंती आहे की पुढच्या काळात मी आता जिल्ह्यात अनेक ठिकाणी फिरू शकतो, थोडासा वेळ मला आहे, त्यामुळं आपल्या सगळ्यांपर्यंत मी पोचणार आहे. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघातल्या प्रमुख गावात जाण्याचा कार्यक्रम पुढच्या काळात आम्ही हातात घेणार आहे. संपर्क वाढवून लोकांचे प्रश्न काय आहेत ते समजून ते सोडवण्याचा प्रयत्न आपण करू. तुम्हाला पूर्ण ताकदीनं मदत करत या तालुक्याच्या विकासातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम आपण सगळे करू. मला मनापासून आनंद आहे की या ठिकाणी सरकारने आपली मनीषा मगाशी सांगितली, त्यांनी एक मोकळेपणाने चांगला निर्णय घेतला आणि पुन्हा पक्षात नाही, ते कुठे गेलेले नव्हते, त्यामुळं आले गेले असा विषय झालेला नाही. पुन्हा सक्रिय होण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. तुम्हा सगळ्यांची साथ मिळाली तर या तालुक्यात आपल्या पक्षाची ताकद आणखीन वाढवण्याचं काम भविष्यकाळात आपण सगळे करू. निष्ठेला, नैतिक मूल्याला जास्त महत्त्व असतं आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळे ताकदीने एकजुटीनं काम करायला लागला, आपल्याला 100% या तालुक्यात यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. सरकारांनी आपली निष्ठा बदलली नाही, एकदा निर्णय केला त्याच पद्धतीनं आजपर्यंत ते राहिले. त्यामुळं त्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने चांगलं यश मिळवण्याचं काम आपण सगळे करू. पुढच्या काळात मी आपल्या तालुक्यातल्या सर्व ठिकाणी आम्ही सगळेच प्रमुख लोकांना घेऊन दौरा करणार आहे. त्यावेळी अधिक तपशिलाने सर्व गावात दौऱ्यात भेटू, चहा पानाला भेटू, जिथं शक्य असेल तिथं आपण एकत्रित बसू आणि भेटू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. इतका उशीर झाला, 5 वाजताची वेळ होती, पण सांगलीचा कार्यक्रमच उशिरा संपला, त्यामुळे इथं पोचायला उशीर झाला. पावसामुळे तुमची जरा अपदा झाली. पाऊस इथं येऊन तुम्हाला जो त्रास झाला याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा पाऊस नसताना आपण एकत्रित येऊन अधिक मोठ्या व्यापक स्वरूपात चर्चा करू शकू. पुन्हा एकदा सरकारांचे आभार, तुम्हा सर्वांचे आभार, धन्यवाद.